सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 45. श्लोक पाहूयात. अहो बत महत् पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः हन्तुं स्वजनमुद्यताः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अहो म्हणजे अरे रे, बत म्हणजे किती चमत्कारिक आहे, महत म्हणजे मोठे, पापम म्हणजे पाप, कर्तुम म्हणजे करण्यास, व्यवसितः म्हणजे निर्णय घेतला आहे किंवा ठरविले आहे, वयम म्हणजे आम्ही, यत म्हणजे कारण की, राज्यसुखलोभेन म्हणजे राज्यसुखाच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे, हंतुम म्हणजे हत्या करण्यासाठी, स्वजनम म्हणजे नातलगांना, उद्यतः म्हणजे तयार झालो आहोत. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत, हे किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास तयार झालो आहोत. अर्जुन महाप्रतापी योद्धा आहे, परंतु तो मोहग्रस्त झाला आहे. मोहामुळे त्याला स्वतःच्या क्षमतेचा विसर पडला आहे. त्यामुळे तो अनेक प्रकारचे तर्क लढवत आहे. आतापर्यंत अर्जुन कौरवांना लोभी म्हणत होता किंवा त्यांची बुद्धिभ्रष्ट झाली आहे असे म्हणत होता आणि म्हणूनच ते युद्धासाठी उभे आहेत. परंतु आता तो स्वतःला लोभी म्हणत आहे, कारण राज्य आणि सुखाच्या लोभाने हे युद्ध करण्यास आम्ही तयार झालो असे अर्जुनाला वाटते आणि हे चमत्कारिक पण आहे असे अर्जुन म्हणतो. राज्य सुखाच्या लोभाने स्वजनांची हत्या करण्यास उद्युक्त झालो हे एक प्रकारचे आश्चर्यच आहे की हे पाप कर्म करण्यास आम्ही तयार झालो. आपण अशी अनेक उदाहरणे पाहतो. स्वार्थाने प्रेरित झाल्यास मनुष्य आपल्या स्वतःच्या बंधूंची, मातापित्याची हत्या करण्याचे पापकर्म सुद्धा करू शकतो. परंतु अर्जुन हा भगवंतांचा साधुवृत्तीचा भक्त असल्यामुळे नैतिक तत्वांना अनुसरून तो वागत असे, त्यामुळे तो हे युद्ध करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. समापन प्रार्थना.
योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.